श्री स्वामी समर्थ सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे श्री गणेशाय नम ओम गणेशा मंगलमूर्ती तुझ लागी एक विनंती तू करुणी कृपा दृष्टी पाही मजकडे दयाळा करता प्रथम वंदन कार्य जे हाती घेतले जाण ते पूर्ण सहजे होय निर्भिघ्न हे मी पामर जाणत तुझ तो माय शारदा होता प्रसन्न सहजेची लाभे विद्याधन मुका बोले वचन, पांगुळ चढे पर्वत माते तुझी कृपा होऊ दे काव्य प्रतिभा लाभू दे स्वामी स्तोत्र पूर्ण होऊ दे मज हातुनी माउली भावे वंदितो सद्गुरुनाथ एक विनंती तुम्हा प्रत तुम्ही पुरवा मनीचा हेत देऊनिशुभाशिष तो सद्गुरु हेची एक पद गुरुतत्व ते एक अभेद अक्कलकोट स्वामी समर्थ सेवा सादरे स्वीकारा दत्तात्रयानि जगदोद्धारा श्रीपादवल्लभ प्रथमावतारा नरसिंह सरस्वती तो दुसरा असे घेतला भूलोकी अवतार कार्य पूर्ण होता निरंजनवी गेले मागुता ती कथा असे वर्णिली उत्तम पुढे ते कलियुग आले लोक धर्म भ्रष्ट वाढला अनाचार तो साधूंचे करण्या रक्षण दुष्टास करण्या शासन करण्या घेन अवतार। हे गीता वचन आठवणी विचार केला सद्गुरूंनी आता नवा अवतार घेऊन भक्ती कल्लोळ वाढवू। बसले असता वनात स्वामी समर्थ समाधिस्त वारुळ देहा भोवती जमत एक महा थोरते वेळ येता प्रगटनाची लाकूड तोड्याची योग्याची वेळ उराळ पडली एका मोडली क्षणात आली भाव समाधी लाकूड तोड्या काकुळती म्हणे अपराध घाला पोटी स्वामी म्हणती तया प्रती तू तर एक निमित्य पूर्व जन्मीचे पदरी पुण्य म्हणून तुला घडले दर्शन या अवतारी आम्हाला गुण तूच पहिला पाहणारा महादारण्य ते सोडून काशी हरिद्वार पाहून पवित्र गंगा स्नान करूनी आले देवल गावात तेथ स्थापुनी पादुका, बोध केला ग्रामस्थ लोका वाढविले त्या नाम लौकिका गावाच्या रायांनी देवल देवलग्रामीच्या पादुका दर्शन करिता होतसे क्षालन ब्रह्म हत्या पाप मोचन देई सद्गती स्थानते। ते यवनपूर, पुढे पाहिले ग्राम राजुर, तेथ निवास केला चंचल भारती म्हणून गोदावरीच्या तटा आले मंगळवेड्यात स्वामी राहिले पण्डरपुरते पाहिले आले अक्कल कोटात। स्वामी असता स्वामिनी मंगल वेढ्यात। नाना लिल्या भक्त उद्धरि भक्ति मार्ग भक्तिमार वि एक एकगाय परिणती देव देय मनती कागे माय दुधनदेशी धन्यास स्वामी आज्ञेने दुभती, झाली ती विप्रा प्रती हरण झाले शेवटी धरी तो स्वामी चरणास बसप्पा नामे कोणी भक्त संसारी त्याचे विरक्त चित्त तो राहे सदा स्वामी सेवेत मागे पुढे दिनरात तया नेउनी अरण्यात सर्परूपे सुवर्ण देत दैन्य त्याचे हरुणी समस्त केली कृपा तयावरी अकल कोटास स्वामी येता थांबले खंडो खंडोबा मंदिरात तयास पाहता झाला प्रथम तो चिलिमीचे झाले निमित्य चमत्कार पाहिला अद्भुत तोबा तोबा त्याने म्हणता धरिले चरण स्वामींचे आणि स्वामींचे नाते होते जमो जन्मीसे श्री स्वामी चोळपे त्या सदनास लोक श्री दर्शनास दर्शने सुखविति सकलास महाराज श्री स्वामी जाची त्याची अहिक मागणी तरीही स्वामी ती पुरवणी लोक भक्ती मार्गा लावणी करीती लोक कल्याण स्वार्थ तोची प्रपंच आहे निस्वार्थ तो परमार्थ आहे समजावणी सांगती पाहे स्वामी सकल लोकास प्रपंच करावा नेटका नको तो फाटका तुटका प्रपंची जागो जागी धोका राहावे सदा सतर्क खाप्या रहा सुखात असुद्या तुम्ही प्रपंचात परिचितात तो भगवंत अंतरसाक्षी ठेवावा असा हा स्वामी बोधरोकडा भक्तीने तो भगवंत जोडा विवेके ती उपाशी तोडा नका विसरू भजनास ही स्वामींची शिकवण लोकासती पटे म्हणून सश्रद्धे ते धरिती चरण शरणांगत भावाने अनन्य भक्ती स्वामींवरी ठेवणी जे पूजती खरी योगक्षेम त्यांचा सर्वोतोपरी चालविती ती समर्थ सश्रद्ध मालोजींच्या मनी दर्शन इच्छा जागता मनी दत्त म्हणुनी तेच येऊनी उभे राहिले महाराज तो पाहुणी चमत्कार मालोजी लीन चरणांवर करी भाव पूजा सुंदर मने स्वामींची स्वामी पदावर लीन राजा तैसी मग झाली प्रजा आनंद जाहला महाराजा सुखावले अंतरी जे जे आले स्वामी स शरण तयांचे केले उद्धरण कुणाचा गर्व दंभ हरण कुणा अनुभव प्रचिती विठ्ठल भक्त येता जवळी तयासी दिसे साव, रूपात त्याने पाहिली मूर्ती रायाची, विष्णु भुवा ब्रह्मपद मागत विंचू दिसले त्या स्वप्नात विंचू नेमी नाही अलिप्त हेची सांगती ब्रह्मपद शंकर रावांचे मरण चुकविले रावणाचे विष उतरविले मृत बालका जिवंत केले स्वामी समर्थ रायांनी विठाबाई ती पाटली न चाळीसांचे शिजवी अन्न ते चारशे लोका पुरवण दाविली किमया स्वामींनी जो यावरी विसंबला त्याचा भार आम्ही वाहिला या सिद्ध करुणी बोला दावती स्वामी स्वतःच्या बाळप्पा नामे एक भक्त शुद्ध निर्मळ त्याचे चित्त तो सेवे करी हो निरत झाला श्री चरणाशी कानोळे गावचे निमित्त जेवविती निज भक्ता भेटविली साक्षात् अन्नप्रसाद अन्नपूर्णा चिन्तोपन्त कुणी विष्णुभक्त तुलसी अर्पिति विष्णुप्रत पूजा स्वामी दारात आले परम भाग्याने स्वामी स मानुनी नारायण केले त्यांनी भाव पूजन मनती स्वामी तव चरण लाभावे नित्य पूजना भाव भक्तांचा ओळखीला चरण हवेत पूजेला पदचिन्ह उमटून पाटाला गेले स्वामी राज ते विष्णू स्वामी दोन्ही एक भिन्न रूपे तत्व एक श्री स्वामीच वैकुंठ नायक हाच होता सांगावा भक्त पडता संकटात हाक ऐकून धाव घेत हळुवार त्यांचे चित, वात्सल्य चित्त भाव मातेचा लक्ष्मण कोळ्याचे गलबत बुडत असता सागरात स्वामींनीच देऊन हात गलबता सवे त्या तारिले अंध बालका देऊनी दुष्टी वेद चर्चा करविली मोठी गाळे जिंकले विप्रा त्या विवाद स्पर्धेत ती पाहुनी स्वामी किमया शरणांगत ते झाले पाया म्हणती स्वामी सद्गुरुराया अपराध पोटी घाला बा एका आवडीचे भक्त तीन आले स्वामींचे घेण्या दर्शन हरी पंडित गजानन जेव्हा अक्कल कोटात अंतरीचा पाहुनी भाव ना ठेविली नाव शिवराम मारुती नाव ठेविले हरी भाऊंना पूर्व हरी पूर्वसंचित त्यांनी जोडिले स्वामी समर्थ नाम मिरवून स्वामी सुत सागरी मठ उभारीला मठी नित्य पूजा आरती स्वामी लीला लोका सांगती समर्थांची वाढविली कीर्ती प्रचार कार्या करुणी त्याचे घोर अज्ञान त्या अज्ञानीची आत्मज्ञान अंतरीचे झाकोळते स्थिर बैसोनी ध्यान लावता हेची डोळे मिटुनी आंत पाहता हृदयीची दिसे देवता आत्मा राम रूपाने कळावया गोष्टी करावी लागे अनन्य भक्ती भक्ती मार्गे श्रीपती। तो श्रीपती भेटतो जीवा स्वामी समर्थ जाधव रावांचे मरण सहजेची दयाघन, चुकविले ऋष भासती मुक्ती देऊन अद्भुत लीला दाविली एक यवन स्वामी सेवेत सदा सादर शुद्ध निर्मळ त्यांचे अंतर निष्ठावान तो त्यास पादुका दिल्या पूजना तेने भक्त जोडले नाना आणुनी जोडिले श्री चरणा भावया लोक कल्याण पीर साहेब नाव ठेविले अक्कल कोटी प्रसिद्ध केले स्वामी राये तया उद्धरिले सवे घेऊनी आपुल्या स्वामी ते पुत्र प्राप्तीसाठी लिंगायत श्रीच हळूक देती ती जाहली प्रसाद त्यागिती घेतला प्रसाद दुसरीने जिने प्रसाद स्वीकारिला पुत्र लाभ दिला स्वामी सामन्याला कशी कळावी ती सांगा मनी विकल्प जेव्हा तो प्रसाद त्यागिला दुजाने श्रद्धा पूर्वक बक्षिला झाला धन लाभार्थी स्वामी सूत निमाल्यावरी कोण गादीचा अधिकारी पुसता स्वामी नीच अंतरी आठविती ती मोरपाखरा काकूबाईचा पुत्र दुसरा दादास म्हणती मोरपाखरा तुझ्या स्तव मोत्याचा चारा आहे पहा ठेविला पादुका लावून याच्या शिरी केला तो उत्तराधिकारी तेने ही सेवा निरंतरी केली दृढ भावाने स्वकृतीतून स्वामींनी बोधिले पुराणिका लागुनी गादी दगड एक मानुनी दाविली अवस्था योग्याची संता बाह्य रंगीन पहावे तया अंतरंगिनी जाणावे श्रेष्ठत्व ते जाणून घ्यावे जाणावी ती योग्यता सामान्यासदनाची तहान कोणा हवा मान सन्मान स्वामी समर्थास मात्र तान खऱ्या भक्ती प्रेमाची चिमी नामे बाल भक्त, पित्या सवे दर्शनास येत तिज आवडती स्वामी समर्थ स्वामी स्मरण करीत असे तिच्या हातचे पिण्या पाणी स्वामी आले तिच्या अंगणी पाणी पिऊणी तांब्या त्यांनी दिला ढकलून विहिरीत स्वामी म्हणती उडी मार तांब्या घेऊन ये बाहेर कृती चिमीने केली सत्वर भक्त पाठीशी पोटशुळाने भक्त पिडेला नवस स्वामी चरणी केला सोई स्कर्पणे विसरला दिली अनुभव प्रचिती पेढ्याचे झाले ते निमित्त स्वामी काय बोध देत मानसे लबाड विसरतात गरज सरता भक्ती असावी ती चोख शुद्ध व्यवहार तो रोख ओळखा शब्दाचा रोख करा भक्ती रोईकडी अनेक भक्त येती जाती सागरी जशी भरती ओहोटी थोडेच निष्ठावान टिकती घेता परीक्षा त्यातून स्वामी जरी का रागे भरती जरी धपाटा पाठी घालती तरी आधाराचा हात देती हात कुंभारा सारखा अनन्य भावे जाता शरण श्री चरणास होता लीन भक्तान से करिती रक्षन पाठी राखा होनिया। जाची भक्ती रे निष्काम त्याचा चालविती योगक्षेम। स्वामी देती त्या विश्राम ऐशा त्या भक्त निजपदा। स्वामी समर्थ दत्तावतार पूर्ण ब्रह्माच परमेश्वर। त्यांचा महिमा अपरंपार मी काय पामरे वर्णावा। शाली वाहन शके खासे। चैत्र कृष्ण पक्षे केली अवतार समाप्ती लौकिक दृष्ट्या स्वामी समर्थ जरी का जा समाधीस्त तरी ते चैतन्य रूपात आहेत भरले चराचरी ज्या ज्या स्थळी जाई हे मन तेथ घडावे स्वामी दर्शन पाहता अंतरी डोकावन तरी स्वामी ओळखा साध घालावी स्वामी प्रती आठवण ती वात्सल्य मूर्ती श्रद्धा पाटावरी गोमटी मूर्ती बसवावी पूजना शुद्ध भक्ति जल घालून करावे पद पक्षालन भाळी टिळा लावून पुष्पमाला घाला गळा अहंकार धूप जाळावा प्रेमाने नैवेद्य भरवावा अनन्य भावे ओवाळावा देह स्वामी चरणास हाथ जोडुनी करावी प्रार्थना विसरण भावा तुमचा मना नित्य स्वामी माझे मना ओढ तुमची लागावी नित्य तुमची सेवा घडावी आधी व्याधी दूर सरावी लक्ष्मी घरी राहावी नारायणा तुज सवे तू तु हो माय बाप दूर करीते संसार ताप पुण्य वाढो घटो पाप जन्म सार्थकी लागावा आम्ही भक्त मूड अज्ञानी आलो शरण तुमचे चरणी करावी जीव उद्धरणी बोधा मृता पाजुनिया तव कृपेचा विंजन वरा सुख दे तू दयागरा हेची मागणे धारा, तुझी आपदी आमुचे, आमचे तू पाठी राखा होऊन करीबा आमचे संरक्षण आम्ही तुझ्या लीन, झालो अनाथ रक्षका आता श्री चरणी विनंती स्वीकारुणी ही स्तवन स्तुती कृपा करावी मजवरती, हेची मागणे दातारा हे श्री स्वामी समर्थ स्तोत्र पठण करतील जे भक्त तयांचे पुरवून मनोरथ करावे स्वामी कल्याण वेडी वाकुडी अमुची सेवा स्वीकारुनी द्यावा मेवा तव कृपेचा स्वामी देवा हीच प्रार्थना करीत असे तुझे नाम निरंतर मुखी असावे सुंदर जेणे हाची भवसागर जाऊ आम्ही तरुणिया नाम घेता स्वामी समर्थ काही न पडावे बाकमी सुख शांती राहा धामी हेच द्यावे वरदान अकलेचा करुणी कोट तुझ ठेऊरे हृदयात चित्तरमो अनुसंधान भवतार का तुझ्या तव नामाची लागता गोडी ुटे जन्म बेडी सुरे असंख्य कोडी कृतार्थ होई जीवन गोविंद तनय हात जोडुन सांगत से कृपान स्तोत्र घ्यावे मान्य सेवा स्वीकारा श्री स्वामी समर्थ तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ